नमस्कार आपल्या सगळ्यांचे सोशल महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये हार्दिक स्वागत चला वळूया तर एका नवीन बातमीकडे आजची बातमी धुळे जिल्ह्यातील गोरक्षकांनी कत्तलीसाठी नेण्यात येणाऱ्या गायींना दिले जीवनदान नंदुरबार जिल्ह्यातील अक्कल कुवा येथून धुळ्याकडे येत असताना धुळे तालुक्यातील लांबकणी येथे गोरक्षकांनी ट्रकमध्ये वाहून नेण्यात येणाऱ्या सुमारे तीस ते पस्तीस गायींना जीवनदान दिले आहे अक्षरशः गो तस्कर ट्रकचा पुढील चाक पंचर असताना देखील सुमारे चाळीस किलोमीटर वाहन तसेच नेले गोरक्षकांनी पाठलाग करून हे वाहन पकडण्यात आले आहे सोनगीर पोलीस ठाण्यात या संदर्भात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे वाहनातील एका इसमास पोलिसांनी ताब्यात घेतले आहे या गायी नेमक्या कुठे आणि कशासाठी नेण्यात येत होत्या याचा तपास पोलीस करीत आहेत मात्र सणासुदीच्या पार्श्वभूमीवर या गाईंना नेण्यात येत होते त्यामुळे सर्वत्र खळबळ उडाले आहे पोलीस प्रशासन व महाराष्ट्र शासनाने अशा गो तस्करांवरती कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी गोरक्षकांनी केली आहे शहरातील मालेगाव रोड वरील गोशाळा या ठिकाणी या गायींना उतरवण्यात आले आहे जय श्रीराम आज दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी पहाटे चार वाजेच्या सुमारास अक्कलकुवाहून मालेगाव येथे मालेगाव येथील सरयद गो तस्कर जे आहेत शपीक टाटा आणि आसिफ वायरमन यांच्याकडे चोरीचे गोवंश गोवंशाची वाहतूक करणारी जी दहा टायर गाडी आहे ती पकडण्यात यश आलेलं आहे बोरीस आणि लांबखणीच्या दरम्यान ही गाडी पकडण्यात यश आलेलं आहे गाडीचा आम्ही जवळपास अक्कलकोवापासून पाठलाग करत होतो गाडी ड्रायव्हर थांबवत नव्हता त्यानंतर आम्ही सोनगीर पोलीस स्टेशनला देखील कळवलं सोनगीर पोलीस स्टेशनची देखील आम्हाला वेळेवर मदत मिळालेली आहे गाडीमध्ये जवळपास पंचवीस ते तीस गाई अतिशय क्रूरपणे कोंबलेल्या आहेत दुर्दैवाचा विषय हा आहे की अशा घटना रोज उघडकीस येत आहे रोज कुठे ना कुठे आम्ही असा विषय उघडकीस आणतो आहे मालेगाव हा महाराष्ट्रातील नाही नव्हे तर संपूर्ण भारतातील सर्वात मोठा हब बनलेला आहे गोतस्करीचं सर्वात मोठं केंद्र म्हणजे मालेगाव आहे तर मालेगावमध्ये असे हजारो गोतस्कर आहे आणि लाखोच्या संख्येमध्ये गायी कापल्या का जात आहे पूर्ण महिनाभराचा जर आपण पूर्ण इशोब केला तर तर हा प्रकार थांबावा यासाठी आमची माननीय मुख्यमंत्री असेल धुळे धुळ्याचे एस पी साहेब असतील सगळ्यांकडे आमची विनंती आहे आम्ही वारंवार विनंती करत असतो परंतु ठीक आहे पोलिस आपल्याला आता पोलिसांचं सहकार्य आहे तेवढं त्या ते पद्धतीने सहकार्य आहे पण हे जे मालेगावचे गोतस्कर आहे हे एवढे सर आहे गाडीचा टायर पंक्चर आहे तरी तीस चाळीस किलोमीटर गाडी एका टा एक म्हणजे एक टायर पंक्चर आहे तरी तीस चाळीस किलोमीटर गाडी त्यांनी पळवली म्हणजे एवढे सरईत लोक आहे पोलिसांना उडवलं उडवण्यापासून तर सगळ्या प्रकारच्या गोष्टी हे लोक करत आहेत मालेगावला आत्ता आठ दिवसापूर्वी घटना घडली मालेगावला म मनमाड पोलीस स्टेशनचे जे कर्मचारी त्या कर्मचाऱ्यांची गाडी पण उडवली आणि क त्याच्यातले तीन चार कर्मचारी आता ॲडमिट पण आहे म्हणजे एवढेच आहेत हे लोक तर आमची विनंती आहे मान्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना की तुम्ही गाईला राज्यमाता गोमाता हा दर्जा दिलेला आहे परंतु त्या हिशोबाने त्या दिशेने वाटचाल झाली पाहिजे त्या दिशेने गाईला जसा दर्जा दिलेला आहे तसा गाईचं रक्षण झालं पाहिजे आणि त्या त्या हिशोबाने त्या त्या कायदे देखील कडक झाले पाहिजे बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनल ला फॉलो करा धन्यवाद